नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 36 साईजच्या 4 टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे. त्याचप्रमाणे व्हिडिओमध्ये आपल्याला पाठीमागे डिझाईन करायची आहे गळ्याला. तर इथे बघा, हा ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीसला 2 बॉर्डर दिलेल्या होत्या. म्हणजे ब्लाऊज पीसला एका साईडला जांभळ्या कलरची पण बॉर्डर दिलेली होती आणि जी आपली कॉपरची असते ना ती पण डिझाईन दिलेली होती. तर मी कस्टमरला विचारलं की म्हणजे कुठली बॉर्डर हाताला पाहिजे, तर त्यांनी सांगितली ही जी निळ्या कलरची आहे ती हाताला पाहिजे आणि पाठीमागे पाहिजे. मग जी कॉपर कलरची बॉर्डर होती ती शिल्लक राहत होती. मग त्याचा चला आपण कुठेतरी छान डिझाईन बनवण्यासाठी उपयोग करू. ते पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला इथे बघा, मी ब्लाऊज कटिंग करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे आणि आता आपण ब्लाऊजची कटिंग करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची असते. तर जेवढी पण तुमची ब्लाऊजची उंची असेल त्याच्यात 1 इंच प्लस करून ब्लाऊजची उंची टाकायची. तर इथं ब्लाऊजची उंची होती 14 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून मी इथं 15 इंचावर मार्किंग केलेलं आहे. तर इथे बघा, आपला जो पाठीमागचा गळा आहे तो डीप नेक आहे, त्याच्यामुळे आपल्याला शोल्डर 5.5 इंचच घ्यायचा आहे. बोट नेक असेल तर तुम्ही इथं शोल्डरचा हाफ घ्यायचा आहे. आता इथे बघा, मुंडा मी 6 इंच घेतलेला आहे आणि इथं सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला इथं छातीचं माप टाकायचं आहे. तर छाती आहे 36 इंच, त्याचा चौथा भाग येतो 9 इंच आणि 2 इंच इथं आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि इथे बघा, आपल्याला इथं मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर पाठीमागचा मुंड्याचा आकार मी इथं 1 इंचावरच दिलेला आहे, कारण पाठीमागचा गळा हा डीप नेक आहे. पाठीमागचा गळा आपला 11 इंचाचा आहे, त्यामुळे इथे 1 इंचावरच मी मार्किंग केलेलं आहे. तुमचा जर जास्त डीप नसेल तर तुम्ही 1.25 इंचापर्यंत देऊ शकता, पण इथे डीप असल्यामुळे मी 1 इंच दिलेला आहे, म्हणजे आपल्याला पाठीमागच्या मुंड्यामध्ये गोळे किंवा चुन्या येत नाहीत. इथे बघा, खाली आपल्याला कमरेचा चौथा भाग 1 इंच टकसाठी आणि 2 इंच आपलं शिलाई मार्जिन अशा प्रकारे मापे टाकून याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर कमर होती 30 इंच, त्याचा चौथा भाग मी इथं 7.5 इंच घेतला, 1 इंच डॉटसाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन. तर इथे बघा, कस्टमरला फक्त 2 इंच शोल्डर पट्टी ठेवायची आहे. अशा वेळेस काय करायचं, 2 इंच शोल्डर पट्टी रेडी राहणार आहे, त्याच्यात 0.75 इंच ॲड करून आपल्याला 2.75 इंचावर शोल्डर पट्टी टाकायची आणि बाकीचं जे राहील ते आपल्याला गळारुंदी भेटून जाते. आता इथे बघा, गळारुंदी घेतल्याच्या नंतर खालच्या साईडला मी खालची जी पट्टी होती ती 3.5 इंचाची होती आणि इथं गळारुंदी मी 3 इंच देऊन बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर इथे बघा, आपल्याला जो मटका गळा देताना इथं आपण जी दोरी लावतो ती इथे आपल्याला 3.5 इंचावर लावायची असते. मग तिथं बरोबर आपल्याला मटका गळ्याचा जो आतल्या साईडचा भाग येतो तो तिथेच घ्यायचा, म्हणजे मटका गळ्याचा जो शेप असतो तो आपला परफेक्ट येतो. तर बघा, एकदम परफेक्ट असा आपला मटका गळ्याचा शेप देऊन झालेला आहे. आता आपण याची पाठीमागच्या भागाची पूर्ण मार्किंग झालेली आहे, याची कटिंग करून घेऊया.
आणि एक सगळ्यात वेगळं म्हणजे ह्याच्यात जो पुढचा भाग आहे ना आपला फोर टक्सचा, याच्यात पुढे पण आपल्याला मटका गळा शिवायचा आहे. तसं कस्टमरने सांगितलेलं आहे की त्यांना पुढे पण मटका गळाच हवा आहे. तर कशा प्रकारे आपण पुढच्या गळ्याला पण मटका गळा करायचा ते तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पहा. तर इथे बघा आता पाठीमागचा भाग आपला कटिंग करून झालेला आहे. आता आपल्याला इथं पुढचा भाग तसं कटिंग करायचा आहे. त्याच्या अगोदर इथं हुक आहे पट्टीसाठी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण पुढचा भाग ओपन आहे. तर इथे बघा अर्धा इंच सोडून मी पाठीमागचा जो भाग आहे तो ॲज it is आपल्याला इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथे बघा जसं आहे तसं मी इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात अगोदर इथं आपल्याला मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. जसं आपण पाठीमागच्या भागात घेतलं होतं त्याचप्रमाणे इथं 6 इंचावर मुंड्याचं मार्किंग केलं आणि बॉक्स तयार करून घेतला. आणि पाठीमागचा आकार जो आहे त्याच्यापासून अर्धा इंच आतमध्ये घेऊन इथं आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आणि नंतर लगेच आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की आपला जो मुंडा आहे तो बरोबर आहे का, म्हणजे 18 असेल तर 9 किंवा 16 असेल तर 8, 17 असेल तर 8.5, त्याप्रमाणे तुम्हाला मोजून घ्यायचा आहे तुमचा जेवढा मुंडा असेल तेवढा. ओके, तर इथे बघा पुढच्या गळ्यासाठी मी हे गळा रुंदी इथं घेतलेली आहे 2.75 आणि खालच्या साईडला पण तेवढीच घेतलेली आहे. आणि आपला गळा आहे 6.5 इंच आहे तयार, मग इथं 6.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. आणि इथे बघा तुम्ही सुंदर असा मटका गळ्याचा मी पुढच्या गळ्याला शेप दिलेला आहे. ओके, इथे बघा 2-2 इंचावर खालून मी मार्किंग केलेलं आहे. आणि इथं आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि तिथून वर आपल्याला 1 इंचाचं मार्किंग करायचं आणि मग इथे आपल्याला योगपट्टीचा शेप द्यायचा आहे. तर योगपट्टीचा शेप 3.5 इंचापर्यंत आपल्याला घेऊन द्यायचा आहे. आता योगपट्टीचा शेप देऊन झाल्यानंतर डॉटची मार्किंग करण्यासाठी इथे जेवढं शिल्लक राहिलं आहे त्याचा हाफ करून 2.5 इंच असं आडवं घेऊन इथं आपल्याला या टक्सचा मार्किंग करायचं आहे. आता आपण देणार आहोत मधला टक्स. आता मधला टक्स आपल्याला 2 इंच उंच घ्यायचा आहे आणि 1.5 इंच घ्यायचा आहे. म्हणजे पूर्ण टक्स 1.5 इंचाचा घ्यायचा आहे, म्हणजे इकडच्या साईडला 0.75 इंच आणि दुसऱ्या साईडला 0.75 इंच असं टोटल 1.5 इंच घ्यायचा आहे. आणि इथं 1.5 इंच घेतले मग साईडला आपण 1 इंच वाढवायचा आहे, कारण पाठीमागच्या डॉटसाठी आपण 1 इंच ऑलरेडी घेतलेलं असतं, त्यामुळे इथं फक्त 1 इंच आपल्याला वाढवायचं आहे. तर इथे बघा या दोन्ही डॉटमधलं किती अंतर आहे ते घेऊन 2 इंच आलं तर इथं पण साईडला 2 इंच मार्किंग करून इथे बघा मी त्या डॉटची पण मार्किंग केलेली आहे. आणि ते वरच्या साईडला आपण 1.5 इंच असं घेऊन इथं आपल्याला ह्या डॉटचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे तिन्ही डॉट आपले परफेक्ट असे झालेले आहेत. आता आपण याची कटिंग करूया आणि योगपट्टी नंतर आपण सेपरेट कट करणार आहोत, ती पण कशी कटिंग करायची ते मी तुम्हाला सांगते.
आणि याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची पुढच्या भागाची कटिंग तर दाखवलीच आहे, पण स्टिचिंग पण दाखवणार आहे, फक्त पुढच्या भागाची दाखवणार आहे. आणि पाठीमागच्या डिझाईनचा व्हिडिओ मी सेपरेट अपलोड करेन, कारण एकाच ह्याच्यात सगळं दाखवायचं म्हणल्यावर व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही पण बोर होतात, एवढ्या लांब व्हिडिओ तुम्ही पण बघत नाही, त्याच्यामुळे दुसरा व्हिडिओ मी याच्या पाठीमागच्या डिझाईनचा अपलोड करेन. आता या व्हिडिओमध्ये मी याचा फ्रंट पार्टचा स्टिचिंगचा दाखवणार आहे. तर इथे बघा, आता आपल्याला योगपट्टी कटिंग करायची आहे. तर योगपट्टी आपण पुढच्या साईडला 3.5 आणि मागच्या साईडला 3 अशा प्रकारे आपल्याला इथं योगपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. आणि इथं पाठीमागचा भाग ठेवून आपल्याला बरोबर त्याचप्रमाणे इथं योगपट्टी काढायची आहे. आणि इथे अशा प्रकारे शेप देऊन इथं आपली योगपट्टी कटिंग करून झालेली आहे. आणि इथं आता आपण बाहीला कस्टमरने सांगितले की बाहीला अस्तर लावायचं नाहीये, त्याच्यामुळे इथं आपण बाही कटिंग करणार नाही आहोत, कारण इथे आपल्याला या ब्लाऊजला पफ स्लीव्ज बनवायचे आहेत, जे शोल्डरला पफ असतो ना ते स्लीव्ज बनवायचे आहेत. तर कस्टमरने सांगितलेलं आहे की त्यांना हाताला अस्तर नको आहे, तर इथं अस्तर एवढं शिल्लक राहिलेलं आपलं आहे. आता आपण सगळ्यात अगोदर बाही कटिंग करून घेऊया आणि नंतर मग आपण बाकीचे जे पॅटर्न काढलेले आहेत ते ब्लाऊजवर ठेवून कटिंग करून घेणार आहोत. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर बाहीची कटिंग करण्यासाठी इथे मी जो आपला कपडा आहे तो 4 फोल्ड केलेला आहे आणि सगळ्यात अगोदर बाहीची उंची टाकायची. तर बाही आहे 10 इंच, त्याच्यात 1 इंच प्लस करून इथं आपल्या 11 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आता इथं रुंदीला मला कपडा कमी पडत आहे 2 इंचाचा, तो मी नंतर जॉईंट देणार आहे. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला बेसिक स्लीव्ज करायचे आहे आणि पफसाठी मी इथं 3 इंचवरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि 3.5 इंच इथं मी कॅप हाईट घेतलेली आहे आणि अशी सरळ लाईन आखून घ्यायची आणि बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे बघा, अशा प्रकारे आपल्याला परफेक्ट असा बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आता नंतर आपल्याला पफसाठी जे लागणार आहे ते 3 इंच आणि इथं पण बरोबर 3 इंचावर असं मार्किंग करून तिथूनच आपल्याला शेप द्यायचा आहे वरच्या पफसाठी. तिथे बघा, अशा प्रकारे शेप देऊन झालेला आहे आणि साईडला जे कपडा कमी आहे तो आपण नंतर स्टिच करताना मी त्याला जॉईंट देणार आहे. पण लगेच कपडा काढून ठेवायचा आहे. मग कधी कधी काय होतं, आपला कपडा शिल्लक नाही राहिला तर मग बाहेरला जॉईंट देण्यात खूप प्रॉब्लेम येतो, त्यामुळे आपल्याला इथे लागणारा जो कपडा आहे तो आत्ताच इथे कट करून ठेवायचा आहे. तिथे बघा, अशा प्रकारे मी कपडा कट केलेला आहे आणि नंतर मग त्याची बरोबर मापानुसार कटिंग करून घ्यायची आहे. तर इथं 9 इंचाची आपली घडी आहे, तर इथं पण मी 9.5 इंचाचं काढलेलं आहे, कारण आपलं स्टिचिंगमध्ये अर्धा इंच जाणार आहे. तर इथे बघा, बरोबर त्याची मार्किंग करून घेतली आणि जेवढा आपल्याला जोड जोडण्यासाठी कपडा लागणार आहे तेवढा मी इथं कटिंग करून घेतलेला आहे.
तर इथे बघा आपली बाहीची कटिंग झालेली आहे. आता बाकीचे जे पार्ट काढलेले आहेत ते मेन आपल्या ब्लाऊज पीसवर ठेवून आपण कटिंग करून घेऊया त्याची. तर इथे बघा खालच्या साईडला जो निळा पार्ट आहे तिथे आपल्याला बॅक साईडचा पार्ट ठेवून कटिंग करून घ्यायचा आहे आणि त्याचप्रमाणे बाकीचे साईड पार्ट ठेवून आपल्याला कटिंग करायचे आहे. इथे बघा आता सगळी कटिंग करून झालेली आहे आणि जो आपला शिल्लक राहिलेला कपडा असतो तोही त्याच्याबरोबरच ठेवायचा, म्हणून नंतर आपण ब्लाऊज स्टिच करताना आपल्याला इकडे तिकडे शोधावं लागत नाही. त्यामुळे जेवढा पण शिल्लक राहिलेला कपडा आहे जोपर्यंत ब्लाऊज शिवून होत नाही तोपर्यंत तो फेकायचा नाही. तर इथे बघा आता मी मशीनवर आलेले आहे आणि सगळ्यात अगोदर इथं आपण योगपट्टी जोडून घ्यायची आहे. तर योगपट्टी जोडायला घेताना नेहमी अशी योगपट्टी आपली समोरासमोर ठेवायची, म्हणजे उलटसुलट होत नाही. तर इथे बघा सगळ्यात अगोदर मी योगपट्टी जोडून घेते. तर खालच्या साईडला शिलाई मारून घ्यायची आहे, दोन्ही ह्याला एक एक पाव पाव इंच एवढं शिलाई मार्जिन सोडून आणि नंतर त्याला अशा प्रकारे दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे सरळ करून परत एकदा वरून शिलाई देऊन नंतर योगपट्टीच्या चारही बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता एक योगपट्टी आपली पूर्ण बनवून तयार झालेली आहे. आता त्याचप्रमाणे आपल्याला दुसरी पण योगपट्टी तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा दुसरी पण योगपट्टी जोडून झालेली आहे. आता आपण पुढचा भाग आहे तो तयार करूया. तर इथे मी गळ्याला गळापट्टी लावणार नाहीये. जो गळा आहे तसा आपण पाठीमागच्या गळ्याला कसं पलटी करतो त्याचप्रमाणे इथे मी त्याला पलटी करून घेणार आहे. तर इथे बघा असं ब्लाऊज पीसच्या सरळच्या भागावर आपल्याला हे अस्तर ठेवायचं आहे, म्हणजे आपले जे ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे त्याच्यावर हे अस्तर ठेवून गळ्याला आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आता जेव्हा आपल्याला गळा पलटी करायचा असतो त्यावेळेस ब्लाऊजच्या गळ्याला जी आपण शिलाई मारतो ती एकदम बारीक शिलाई मारायची, म्हणजे एकदम 0 ते 1 नंबरची एवढी शिलाई मारायची, म्हणजे गळ्याला आपल्या फिनिशिंग छान येते. मोठी शिलाई अजिबात मारायची नाही. आता कट देऊन झालेले आहेत सगळीकडे. आता नंतर अस्तर अशा पलटून नंतर त्याच्यावर आपल्याला एक दाब शिलाई मारून घ्यायची. तर दाब शिलाई मारून झाल्याच्या नंतर परत वरून आपल्याला एक शिलाई मारायची आहे परत, म्हणजे आपल्या गळ्याला फिनिशिंग छान येते.
तर इथे बघा परफेक्ट फिनिशिंगने आपला गळा बनवून तयार झालेला आहे. आता सगळीकडे आपल्या चारी बाजूला शिलाई मारून जो आपला एक्स्ट्राचा कपडा आहे ना ब्लाऊज पीसचा, तो इथे आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर इथे बघा आता दोन्ही पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला डॉट शिलाई मारायची आहे. तर जसं आपण मार्किंग केलेलं होतं अगदी त्याचप्रमाणे आपल्याला इथं डॉटला शिलाई मारून घ्यायची आहे. आता तुम्ही म्हणाल इथे मार्किंग दिसत नाही, पण हे दुसऱ्या साईडचा पार्ट आहे, पण इथं मी जिथं आपला डॉट आहे तिथं कट मारून घेतले होते, त्याच्यामुळे बरोबर समजते की आपल्याला तिथून डॉट मारायचा आहे. तर इथे बघा आता चारही डॉट आपला मारून झालेले आहेत. आता आपल्याला इथे योगपट्टी लावून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता आपल्या ब्लाऊजला पफ किती सुंदर आलेला आहे. तुम्ही पण याप्रमाणे एकदा कटिंग करून बघा आणि ब्लाऊज शिवून बघा, नंतर मला कमेंट करून सांगा तुमचा ब्लाऊज परफेक्ट आला का नाही ते. ओके, तर इथे बघा योगपट्टी जोडून घेतलेली आहे. आणि योगपट्टी जोडताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे योगपट्टीचं टोक असतं ते आपल्याला पुढच्या साईडला थोडंसं ठेवायचं, म्हणजे योगपट्टी जी आहे आपली ती सरळ येते, कमी पडत नाही. आणि पुढे हा थोडासा एक्स्ट्राचा पार्ट झालेला असतो तो कट करून टाकायचा. आता एक पार्ट पूर्ण आपला जोडून तयार झालेला आहे. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला दुसरा पार्ट पण सेम बनवून घ्यायचा आहे. तिथे बघा आता दोन्ही पार्ट मी तयार करून घेतलेले आहेत. आणि इथे बघा हा आहे आपला ब्लाऊजचा फायनल लुक. खूप सुंदर असा ब्लाऊज पूर्ण बनवून तयार झालेला होता. आणि इथे बघा काठापासून पण मी गळ्याला सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.